हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam यूट्यूब चॅनल. तर व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला आहे की मी बनवलेली आज आहे आज एक नवीन वस्तू. तर ती वस्तू कोणती आहे चला मी तुम्हाला दाखवते. तर ती वस्तू ही आहे. आज मी बनवलेला आहे तोरण दरवाजाचे, कारण की तोरण आमच्या घरी महालक्ष्मी असतात, गणपती असतात, तर त्याच्यामुळे बनवलेलं आहे मी तोरण. तर तोरण तोरण तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा.
वुलन तोरण.
तर अजून एक बनवायचं आहे तोरण, तर त्याच्यासाठी मी आणलेलं आहे नवीन उलन. हे हे जे उलन आहे हे साधं आहे, साध्या उलनचं बनवलेलं आहे मी तोरण. तर आता याच्यानंतर मला बनवायचं आहे चमकीच्या उलनचं तोरण. तर ते चमकी उलन आणलेलं आहे मी, आता बनवायचं आहे. हे असेच तोरण बनवू की वेगळे बनवू.
मी जाऊ.
हा, हे एक उलन आणलेलं आहे, हे हे एक आणलेलं आहे, हे एक आणलेलं आहे आणि हे एक आणलेलं आहे, हे पण आणलेलं आहे. हे कलर कसे आहेत, अजूनही आहे, हे हे सुद्धा आहे, हे पण आहे. तर हे एवढे सारे उलन आहेत, एवढे सारे आणलेले आहेत मी. तर याच्यामध्ये बनवायचं आहे. तर अजूनही एक कलर आहे, हा सुद्धा कलर आहे. तर अशी बनवायचं आहे मला उलन. तर त्याच्यासाठी मी थोडंफार बनवलेलं आहे, सुरुवातही केलेली आहे. आणि हे फुलसुद्धा बनवलेलं आहे, हे फुलंही लागते. तर मग हे डिझाईन कशी आहे, मी असेच बनवू की वेगळे बनवू काही समजत नाही, पण ही सुद्धा डिझाईन छान आहे. तर असं बनवलेलं आहे, म्हटलं आता बनवू, कारण आता गौरी गणपतीचा सण येतो, त्याच्यासाठी अशा वस्तू लागतातच. तर म्हणलं त्याच्यामुळे बनवाव, कारण बनवायलाही खूप वेळ लागते. पण म्हटलं जाऊ द्या. तर मग मी हे असं बनवलेलं आहे, थोडंफार थोडंफार तुम्हाला विणून दाखवते. तर असं असे टाके टाकायचे, असं असं करायचं, हे असं घ्यायचं. मला काही जास्त विणकाम येत नाही, पण थोडंफार येते. याला वेळही खूप जाते, पण उलन होतं, म्हटलं जाऊ द्या बनवून घेऊ. आता जेवण आटोपलेलं आहे, आता घरातली सगळी कामे आवरलेली आहेत. मग आता म्हटलं बनवून घेऊ.
गौरी गणपतीच्या सणाला अशा शोच्या वस्तू लागतातच. आम्ही विकतही काही आणत असतो, पण घरा मग उलन उलनचंही वस्तू छान वाटते, तर म्हटलं त्याच्यामुळे मग बनवून घेऊ. तर आता पाच सहा दिवस जातीलच. या हे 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 साध्या उलनचे आहे, साध्या उलनचे आहे आणि हे चमकी उलन आहे. तर या चमकी उलनचे कसे दिसते, काय दिसते, तर मी तुम्हाला ते नक्कीच दाखवील. व्हिडिओ बन तोरण बनल्याच्या नंतर व्हिडिओ मी नक्कीच दाखवील तुम्हाला व्हिडिओमध्ये की कसे बनवलेले आहे काय. तर मग आता सात आठ दिवस तरी लागतीलच. मग सात आठ दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ बनवून दाखवील तुम्हाला की तोरण कसे बनलेलं आहे. तर मग आता माझं हे बनवलेलं तोरण तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आताचे तोरण तर मी तुम्हाला पाच सहा दिवसानंतर दाखवीलच. तर मग आता बनवायला करते सुरुवात. व्हिडिओ तोरण बनवताना काही तुम्हाला दाखवणार नाही, नंतर तयार झाल्याच्या नंतरच दाखवेल. तर मग कसे वाटले तुम्हाला माझे पहिले बनवलेले तोरण नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.